नमस्कार, माझे नाव जय राठोड आहे आणि आपल्यासोबत आपल्या जिल्ह्याचे उपाध्यक्ष दिनेश जाधव आहे. विमुक्त जातीय प्रवर्गामध्ये होणारी जी घुसखोरी आहे ती घुसखोरी थांबविण्यासाठी मागच्या हिवाळी अधिवेशनमध्ये प्राध्यापक संदेशभाऊ चव्हाण, गोरसेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष, यांच्या नेतृत्वामध्ये हजारोच्या लोकसंख्येने जन आक्रोश महामोर्चा त्या हिवाळी अधिवेशनमध्ये काढण्यात आला होता आणि त्या जन आक्रोश महामोर्चाचे जे निवेदन आहे ते निवेदन घेण्यासाठी तिथं कोणत्याही लोकप्रतिनिधीने व कोणत्याही मंत्र्यांनी वेळ दिला नाही. त्याच्यानंतर pusad या मतदारसंघामध्ये जे लोक नेतृत्व करतात ते लोक बंजारा समाजाच्या भरोशावर नेतृत्व करतात. आज त्याच समाजातील एका मुलीवर दोन महिन्यापूर्वी एक लैंगिक अत्याचार झाला. त्या प्रकरणातील जे आरोपी आहे ते आरोपीला आजपर्यंत अटक करण्यात आली नाही. तसाच जर धरला तर मांडवा येथील सुरेश राठोड हा एक बंजारा समाजामधील एक मुलगा आहे, याला सुद्धा याची सुद्धा हत्या करून विहिरीमध्ये फेकून देण्यात आलं. आजपर्यंत एक दीड दोन महिने झाले तरी त्या आरोपींना आतापर्यंत कोणत्याही प्रकारची त्यांच्या विरुद्ध कारवाई केलेली नाही व कोणत्याच प्रकारची सखोल चौकशी झाली नाही. जर येणाऱ्या एक दोन दिवसात जर या प्रकरणातील व एस I T चौकशी लागू न झाल्यास एक सप्टेंबर रोजी महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री ajit pawar यांचा दौरा पुसदमध्ये आहे. जर आमच्या मागण्या पूर्ण न झाल्या किंवा एस I T चौकशी लागू न झाल्यास आणि जे सदर प्रकरणातील ते दोन्ही आरोपी आहे त्या दोन्ही प्रकरणामधले दोन्ही आरोपींना तात्काळ अटक न झाल्यास आम्ही येणाऱ्या दिवसामध्ये ajit pawar यांना काळे झेंडे दाखवून जाहीर निषेध करू. धन्यवाद.